नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आताच भारत आणि बांगलादेश यांच्यात कसोटी मालिका पार पडली आहे. यामध्ये भारतीय संघाने रोहित शर्माच्या नेतृत्वात बांगलादेशचा 2-0 ने पराभव केला. तर आता नवीन मालिका अन नवा कर्णधार T20 मालिकेसाठी सज्ज झाला आहे. भारत बांगलादेश यांच्यात तीन सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. 6 सप्टेंबर पासून ही मालिका सुरू होणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. बीसीसीआयने नुकतीच संघाची घोषणा केली आहे. तर आज आपण टीम इंडियाचा संपूर्ण संघ बघणार आहोत. ते पाहण्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सूर्याच्या नेतृत्वात घोषित करण्यात आलेल्या संघात वेगवान गोलंदाज मयंक यादवचा समावेश करण्यात आला आहे. मयंक यादवने IPL मध्ये आपल्या सुपरफास्ट वेगाने टाकलेल्या चेंडूने निवड समितीचे लक्ष वेधले होते. त्यामुळेच त्याला टीम इंडियात संधी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे विकेटकीपर म्हणून संजू सॅमसनला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. ऑलराऊंडर हार्दिक पांड्या देखील संघात परतला आहे. तर बांगलादेश विरुद्ध असा असणार आहे भारतीय संघ. सूर्यकुमार यादव कर्णधार, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, रिंकू सिंग, हार्दिक पांड्या, रियान पराग, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, जितेश शर्मा, अर्शदीप सिंग, हर्षित राणा आणि मयंक यादव. तर असा असेल भारताचा संपूर्ण संघ.